रखडलेली जलजीवन योजना आमदार आवाडे यांनी मार्गी लावावी, महिला व नागरिकातून मागणी. तारदाळ खोतवाडीमधील जलजीवन योजनेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न गेली 3 वर्ष रखडला असून मक्तेदार व अधिकाऱ्यांनी केलेल्या चुकीच्या कामामुळे दोन्ही गावातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे जनतेमधून उद्रेक पाहायला मिळत आहे. दोन्ही गावांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असताना आमदार राहुल आवाडे मात्र या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष का करत आहेत, असा प्रश्न नागरिकातून विचारला जातोय. तारदाळ खोतवाडीसाठी महत्त्वाची मानली जाणारी जलजीवन योजना मक्तेदार व जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांमुळे पूर्णपणे बारगळली आहे. या जलजीवन योजनेच्या ढिसाळ व निकृष्ट कामाबद्दल तारदाळमधील नागरिकांनी वेळोवेळी आवाज उठवला होता. तसेच जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे याबाबत तक्रार दाखल करून बैठकाही केल्या होत्या. मात्र प्रशासनाच्या वेळकाढू धोरणामुळे मक्तेदारालाच पोसण्याचे काम चालू असल्याचे दिसत आहे. तसेच तारदाळ खोतवाडीमध्ये जलजीवनच्या खुदाईमुळे संपूर्ण गाव चिखलमय झाला असून नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनावर दबाव आणण्यासाठी जनआंदोलनासह उपोषणाचे हत्यार उपसले होते. मात्र आश्वासनाशिवाय पदरी काहीच पडलं नाही. इचलकरंजी व कबनूर गावासाठी आमदार राहुल आवाडे हे पाण्याच्या प्रश्नासाठी नेहमी पुढाकार घेऊन ते प्रश्न मार्गी लावत आहेत. मात्र तारदाळ खोतवाडीमधील जलजीवन योजनेचा प्रश्न मार्गी का लावत नाहीत, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकातून उपस्थित केला जातोय. त्यामुळे 3 वर्ष रखडलेली दोन्ही गावची जलजीवन योजना आमदार राहुल आवाडे मार्गी लावतील का, असा प्रश्न महिला व नागरिकातून होताना दिसत आहे.
आणि खोतवाडीमध्ये पाण्याचा अत्यंत भीषण आणि बिकट परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती जाणून केंद्रानं 53 कोटीची योजना मंजूर केली, पण गेल्या 3 वर्षामध्ये ही योजना बारगळल्यापैकी जमा आहे आणि ह्याला कुठल्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही आणि कार्यक्षम आमदार राहुलदादा आवाडे यांनी लक्ष घालून ही योजना पूर्ण करावी. जसं कबनूर कोरुचीमध्ये तिने स्वतः लक्ष घालून ही योजना पूर्णत्वास नेली, त्याच पद्धतीनं तारदाळ खोतवाडीची बी योजना पूर्णत्वास न्यावी आणि जनतेचा पाण्याचा प्रश्न सोडवावा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.